नमस्कार माझ्या युवा मित्रांनो, मी प्राध्यापक रघुनाथ पाटील आणि पुन्हा एकदा आपण भेटतोय mastermind motivation. Joy of giving, देण्यामध्ये जो आनंद आहे तसा आनंद कशातच नाही. पण आपल्याला अलीकडे आपण पाहतोय की घेणं घेणं फक्त मलाच पाहिजे, माझं मलाच पाहिजे आणि दुसऱ्याचंही मलाच पाहिजे, ही वृत्ती सोडून कुठेतरी आपण द्यायला शिकू आणि तो JOY OF GIVING आपण आनंदूया, अनुभवूया. पण हे फक्त JOY OF GIVING पुरतं लिमिटेड नाही बरं का. तुम्ही जे देता तेच परत मल्टीफोल्ड तुमच्याकडे येत असतं, तेच मल्टिप्लाय होऊन येत असतं. हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे जे काय द्या ते चांगलंच द्या. चांगलं असू दे वाईट असू दे, मल्टिप्लाय होऊन येणार आपल्याकडे. पण आपल्याला तर चांगलं करायचंय तर चांगलंच द्या, देत राहा. प्रत्येकाला द्याल तर ते तुमच्याकडं नियती अतिशय मल्टिप्लाय करून कितीतरी पटीनं जास्त प्रमाणात तुमच्याकडं ते येईल. म्हणून जॉय ऑफ the giving.